नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 61 फाटा माळशिरस मैदान संपन्न झालं आहे. एकूण 66 गट मित्रांनो पार पडलेत आणि त्याच्यानंतर आता सेमीचा थरार आपल्याला बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, या सेमीमध्ये मथुर आणि बकासूरची गाडीसुद्धा मित्रांनो कडेने लागली आहे. तर मित्रांनो, मथुर आणि पंचमिंद केसरी सर्जा ही गाडी नक्की कोणत्या सेमीमध्ये? तर सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7वरती मित्रांनो ही गाडी पळणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, घरनिकीचा राजा आणि दिवाण्या ही गाडी गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 2वरून मित्रांनो पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि त्याच्यासोबत आहे तो मेहरबान ही गाडी गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 3वरून पळताना दिसणार आहे. तसेच मित्रांनो, चिक्या आणि रायफल विरुद्ध पाखरे आणि लखन ही लढत आपल्याला सेमी क्रमांक 4मध्ये बघायला भेटणार आहे. चिक्या सेमी 4मध्ये तास 3वर, तर लखन आणि पाखरे आहेत सेमी 4मध्ये तास 4वर. मित्रांनो, म्हणजे सेमी 4मध्ये साईडलाच गाडी लागली आहे. त्याच्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी bakasur नक्की कोणत्या सेमीत? तर सेमी क्रमांक 9मध्ये तास क्रमांक 1मध्ये बकासूरची गाडी लागली आहे. चला तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.